निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
माझा मुलगा मेल्यावर मला माझ्या सुनेने घराबाहेर काढलं. मी 2.5 वर्ष भाड्याच्या घरात राहते. अशी कुठली सासू असेल की स्वतःच्या घर तिला राहायला दिलं नाही, भाड्याच्या घरात. माझी मुलगीच मला सांभाळते काय? आईला कोणी सांभाळत नाही, सुनेने नाही सांभाळत, मुलीने सांभाळत. सगळ्यांना माहिती आहे, सगळ्यांना माहिती. सगळ्यांचे लेखक येऊन पाया काय पडतील, नाटकं करतील. आणि सगळ्यांना सांगते की गीता पाठवत नाही. तू प्रेमाने आणते ना, मी येईल ना. आई सासू मेली का जिवंत ते सुद्धा पाहायला येत नाही. सगळी प्रॉपर्टी हडप करून बसली तिथं. आणि सगळ्यांना नाटकं एकाचे दोन करून काहीच्या काही खोटं खोटं सांगते. कुठं फेडणार आहे मग? रामाच्या देवाचं सांगते, सगळं खोटं सांगते, सगळ्यांची मन वाईट करते. कुठं घेऊन जाणार आहे?
Doctor Kanade hospital laparoscopy centre, Rahata. Harmony healing touch laser clinic, लेझरद्वारे मूळव्याध, फिशर, भगंदर उपचार केंद्र. कॅनडा मेक लेझर मशीनद्वारे उपचार. मूळव्याधचं इंजेक्शन देखील उपलब्ध. पुरुषांसाठी शिश्न शिथिलता घालवून ताठरपणा निर्मिती उपचार. दुर्बिणीद्वारे पित्ताशयाचं ऑपरेशन, अपेंडिक्स, हर्निया, हायड्रोसिल व इतर उपचार सुविधा. तर बघताय काय, आजच संपर्क करा. Doctor Kanade hospital, Nagar Manmad road, ग्रामीण रुग्णालया शेजारी, राहता, जिल्हा अहिल्यानगर. संपर्कासाठी क्रमांक आहे 9420636736 किंवा 8208423324.